स्वाद मसाले घेऊन आले मिरची महोत्सव 2024. थेट शेतकरी ते ग्राहक, त्यामुळे स्वस्तात मस्त. घ्या शंकेश्वरी मिरची 190 रुपये, गुंटूर मिरची 220 रुपये, लवंगी मिरची 260 रुपये, बॅडगी मिरची 340 रुपये, काश्मीरी मिरची 680 रुपये किलो. तर ह्यापेक्षा स्वस्त मसाले कुठेच नाही. जिरा 440 रुपये, धणा 160 रुपये, खोबरे 140 रुपये. तेव्हा अस्सल चवीची पारंपरिक चटणी बनवण्यासाठी स्वाद मसाले पलूस आणि विटा.
परस्त्रीला आई आणि ताई म्हणतील तेच खरे शिवभक्त. शिवव्याख्याते प्रतिक पाटील. गोटखिंडीत शिवजन्मोत्सव सोहळा उत्साहात. छत्रपती शिवाजीराजे पुन्हा जन्माला यायचे असतील तर प्रथम जिजाऊ जन्माला यायला हव्यात. स्त्री ही देव्हाऱ्यातील देवता आहे, तिचा सन्मान करा हा शिवविचार आहे. जे परस्त्रीला आई आणि ताई म्हणतील तेच खरे शिवभक्त. शिवजयंतीच्या निमित्ताने असे परिवर्तनाचे विचार मुलांच्या मनात रुजायला हवेत. हे विचार रुजतील तेव्हाच मस्तक सुधारतील असे प्रतिपादन शिवव्याख्याते तसंच युवा संसदेचे आमदार प्रतीक संजय पाटील साखराळे यांनी केले. ते नृसिंह तरुण मंडळ GOTKHINDI तालुका वाळवा आयोजित शिवजन्मोत्सव सोहळा या कार्यक्रमात बोलत होते. 4 दिवस चाललेल्या सोहळ्यामध्ये हरिभक्त परायण प्राध्यापक सागर दिलीप राडे मर्दवाडी यांचे कीर्तन तसेच आष्टा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक महेश गायकवाड, पोलीस निरीक्षक जयदीप कळेकर यांच्या हस्ते मूर्तीची प्रतिष्ठापना व पूजन करण्यात आले. तर पोलीस नाईक दीपक पाटील व सुधीर साळुंखे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक संतोष यादव यांनी आरती केली. तर कार्यक्रमाची सांगता भव्य मिरवणुकीने करण्यात आली. यावेळी हवालदार अशोक जाधव आणि शिराळा तालुका संजय गांधी निराधार योजनेचे अध्यक्ष व नगरसेवक शिराळाचे माजी नगरसेवक केदार नलवडे यांच्या हस्ते मूर्तीचे पूजन करण्यात आले. कार्यक्रमास आष्टा, बावची, पडवळवाडी व परिसरातून शिवप्रेमींनी हजेरी लावली.
पराक्रम हवा, पराक्रमासाठी देशभक्ती हवी, देशभक्तीसाठी स्वातंत्र्य हवं, स्वातंत्र्यासाठी अभिमान हवा, अभिमानासाठी स्वाभिमान हवा. आणि इथं बसलेल्या प्रत्येक जनतेला या गोष्टी फक्त एकाच नावात मिळतात, ते नाव म्हणजे राजे शिवछत्रपती, राजे शिवछत्रपती, राजे शिवछत्रपती. म्हणूनच सर्वप्रथम ज्यांनी मुठभर मावळ्यांना घेऊन.
कंठी कौस्तुभमणि विराजित,
कंठी कौस्तुभमणि विराजित, कंठी कौस्तुभमणि विराजित,
तुळशी हार गळा कास पितांबर,
तुळसी हार गळा कासे पितांबर,
तुळशी हार गळा.